हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पद्माकर खंदारे यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आले असून याबाबतचे आदेश पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी काढले आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांसोबत बसलेला व्हिडिओ व्हायरल झाल्याने तसेच कर्तव्यात कसूर केल्याच्या आरोपावरून तडकाफडकी निलंबित करण्यात आले. तर त्यांनी दोन मार्च रोजी वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथे तपासाला गेलो होतो, त्यावेळी माहिती घेत असताना कोणीतरी व्हिडिओ काढल्याचे स्पष्टीकरण खंदारे यांनी दिले होते. मात्र पोलीस उपनिरीक्षक खंदारे हे वरिष्ठांची परवानगी न घेता तपासकामी रिसोड येथे गेल्याचे दिसून आले. तसेच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांसोबत बसलेला त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने त्यांनी पोलिसांची प्रतिमा मलिन होईल असे कृत्य केले. तसेच कर्तव्यात बेजबाबदारपणा व निष्काळजीपणा केल्याच्या आरोपावरून त्यांना निलंबित करण्यात आले असून या घटनेमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे, अशी माहिती आज दिनांक एकवीस मार्च रोजी रात्री सात वाजता प्राप्त झाली आहे.